पत्रकार संघटनेचा, पत्रकार संघटनेचा.
संविधानिक मार्गाने लढलेल्या लढ्याला समाजातून निश्चितच मोठा पाठिंबा मिळतो आणि यशही मिळते. टीएलएन मराठीच्या माध्यमातून समाजातील घटकांना न्याय मिळावा या उद्देशाने अनेक बातम्या आजपर्यंत केल्या आहेत. पत्रकार म्हणून निर्भीडपणे काम करत असताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. वाळू तस्करी, मटका, अवैध दारू विक्री हे विषय हाताळताना फक्त अवैध धंदे करणाऱ्यांचाच नव्हे तर प्रशासनाच्या विरोधातही बोलावे लागते. गेले अनेक दिवस सूरज जगताप टीएलएन मराठीच्या माध्यमातून या अवैध धंद्यांविषयी आवाज उठवत आहेत. कोणत्याही दबावाला बळी न पडता आपली जबाबदारी ते पार पाडत आहेत. जर प्रशासनातील अधिकाऱ्यांना याविषयी माहिती दिली तर वाळू तस्कर घरात घुसून मारत असतील तर कायदा आणि सुव्यवस्था आहे कुठे हा प्रश्नच या निमित्ताने निर्माण होतो. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक पत्रकार समाजाचे प्रश्न या व्यवस्थेपुढे मांडण्याचा प्रयत्न करतात. राष्ट्रीय पातळीवरही शेतकरी आंदोलने चालू होते तेव्हाही मेनस्ट्रीम मीडिया खरी बाजू मांडताना दिसत नव्हता, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक पत्रकारांनी शेतकरी आंदोलन देशभर पोचवले आणि केंद्र सरकारला याची दखलही घ्यावी लागली व शेतकऱ्यांच्या मागण्याही मान्य कराव्या लागल्या. आज समाजात अनेक समस्या आहेत, त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जाते, पण तेच आज सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न अनेक पत्रकार करत असतात व पीडित लोकांना न्याय देखील त्याच माध्यमातून मिळत असतो. आज समाजानेही सोशल मीडियावरील पत्रकारिता स्वीकारलेली दिसत आहे. सोशल मीडिया पत्रकारितेला समाजातून प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे. प्रांत आणि तहसीलदार यांचे वाळू तस्करांशी असलेले लागेबांधे सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजाच्या समोर येत आहेत. सूरज जगताप मारहाणीच्या निषेधार्थ बेमुदत धरणे आंदोलन विटा येथे सुरू झाले आणि समाजातील विविध स्तरातील लोकांनी याला प्रचंड प्रमाणात पाठिंबा देण्यास सुरुवात केली. राजकीय संघटना, सामाजिक संघटना, व्यापारी संघटना व अनेक समाजातील घटकांनी या लढ्यामध्ये उतरण्यास सुरुवात केली. प्रशासन आणि पोलीस याकडे प्राथमिकता गांभीर्याने पाहत नव्हते, परंतु या जनतेच्या रेट्यामुळे प्रशासनाला दखल घ्यावी लागली आणि हल्लेखोरांवर गुन्हा दाखल करावा लागला. पत्रकार म्हणून सूरज जगताप यांच्या पाठीशी मराठी पत्रकार संघ आणि सांगली जिल्हा खंबीरपणे उभा राहिला. राज्य उपाध्यक्ष शिवराज काटकर व वज्रधारीचे संपादक दत्तात्रय खंडागळे यांनी जर गुन्हा नोंद होत नसेल तर आम्ही धरणे आंदोलन करू असा इशारा दिला आणि पंचवीस फेब्रुवारीपासून विटा तहसीलदार कार्यालयाच्या बाहेर आंदोलन सुरू झाले. या ऐतिहासिक आंदोलनात विटा, खानापूर, कडेगाव, कराड, तासगाव, पलूस, सांगली या परिसरात अनेक पत्रकारांनी आंदोलनात सहभागी होऊन लढ्याला एक खंबीर असं पाठबळ दिलं. विटा, कडेगाव, वांगी आणि भिलवाडी या परिसरातील व्यापारी संघटना, सामाजिक संघटना आणि आंबेडकरी संघटनांनी पाठिंबा देऊन बंद यशस्वी केले.
अनेक राजकीय महत्त्वाच्या नेत्यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला. त्यामुळे हे आंदोलन सांगली व सातारा जिल्ह्यातील एक लक्षवेधी आंदोलन ठरले. या प्रचंड दबावापुढे मारहाण करणाऱ्या तीन आरोपींवर गुन्हे दाखल झाले आणि प्रांताधिकारी गणेश मरकड व तहसीलदार शैलजा पाटील यांची जिल्हाधिकारी अभिजित चौधरी यांच्याकडून गंभीर दखल घेऊन चौकशी करण्याचे आदेश देण्यात आल्याचे पत्र पत्रकार संघटनेला मिळाले. अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी आणि दोषींवर कारवाई व्हावी ही रास्त मागणी घेऊन पत्रकार संघटना रस्त्यावर उतरल्या होत्या. या लढ्यामध्ये प्रथमदर्शी हल्लेखोरांवर गुन्हे दाखल झाले व प्रशासकीय अधिकाऱ्यांची चौकशीही लागली. हा संघटनेचा मोठा विजय म्हणावा लागेल. पण यापुढे असे अवैध धंदे करणाऱ्यांच्या विरोधात सर्व पत्रकारांना लढावे लागणार आहे. तसेच प्रशासनाने आपल्या कर्तव्याचे पालन करून आणि समाजाचे हित लक्षात घेऊन असे अवैध धंदे करणाऱ्यांच्या विरोधात वेळच्या वेळी कारवाई करणे गरजेचे आहे आणि तरच या लढ्याला यश आले असे म्हणता येईल. Bureau report, T L N Marathi, Sangli.